मी संपही केला नाही, मी निषेध सुद्धा साधा कधी नोंदवलेला
मी कुणाला कळलो नाही.
थांब ऐक जरा, थांब त्याची उद्या.
नाही, मोर्चा नेला नाही.
आता Nana ह्याची कविता ऐकू आपण.
बोल.
हां, आमल्या ऐक की.
मित्र कोण, मित्र कोण आणि शत्रू कोण?
मी मी बंड्या.
मित्र कोण आणि शत्रू कोण?
मित्र मी, बंड्या शत्रू.
गणित साधे कळले नाही. मित्र कोण, शत्रू कोण, गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोण असा, नाही भेटला कोण असा, ज्याने मला छळले नाही.
वा वा हा,
इकडे इकडे बघा.
नाही नाही, बंड्याला नाही
एक नंबर,
वा
कळलो.
एक नंबर.
वा वा.
मित्र कोण, शत्रू कोण? मित्र कोण, शत्रू कोण, गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोणी असा, ज्याने मला छळले नाही.
ज्यानी मला छळले नाही. हो हो हो, एक नंबर.
एक नंबर.
सुगंध सारा वाटीत गेलो, सुगंध सारा वाटीत गेलो, मी कधीच दरवळलो नाही.
वा वा वा.
सुगंध सारा वाटीत गेलो, मी कधीच दरवळलो नाही. ऋतू नाही असा कोणता, ऋतू नाही असा कोणता, ज्यात मी होरपळलो नाही.
हो,
इथे आमल्या, इथे कविता चालली इथे.
वा
बरोबर बरोबर.
केला सामना ह्या वादळाशी, केला सामना ह्या वादळाशी, त्याच्यापासून कधी मी पळलो नाही.
सामना या वादळात
सामोरं गेलो अनेक संकटांना, सामोरं गेलो अनेक संकटांना, त्यांना पाहून वळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे, पटवून टाकले दुःख सारे, कधी मी हळहळलो नाही.
दुःख सारे
वा.
कधी न सोडली कास सत्याची, कधी न सोडली
हा हा.
का सत्य.
कास सत्याची, खोट्यात कधीच मी मळलो नाही.
हो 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 हो, Good good good.
Very good, very good.
रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच, रुसून राहिले अगदी माझ्या जवळचेच,
माझ्या अगदी जवळ.
म्हणून सारखे.
बंड्यासारखे, बंड्यासारखेच.
पण कुणाला मी कळलोच नाही, पण मी कुणाला कळलोच नाही.
हो,
वा.
वा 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 वा
वा वा वा वा, एक
वा वा वा, एक
वा.
नंबर, एक नंबर.
नंबर.
ते फोटो
एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
दाखव रे पगलो.